Geo Marathi, ते धडक ते धडक.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. ग्राहकांनो, आम्ही देतो उत्कृष्ट तयार दागिने आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही. साई ज्वेलर्स म्हणजे 1 ग्रॅम दागिन्यांचे स्वतंत्र दालन, चांदीच्या दागिन्यांची भरपूर हजर स्टॉक व्हरायटी, तसेच आमच्याकडे मिळते अगदी अल्प व्याजदरात गोल्ड लोन. शिवाय सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. विट्यात ड्रग्जच्या विषयानंतर पोलीस प्रशासनाची लक्तरे उडवण्याचा डाव सुरू झालाय. घावलाय तर हाण या प्रवृत्तीमधून विटा पोलिसांविरोधात मोहीम सुरू झाली आहे. पोलिसांनी आजवर थारा न दिलेल्या काही मंडळींनी पोलिसांना टार्गेट करण्याचा चंग बांधलाय. त्यानुसार विटा परिसरातील ड्रग्ज आणि गांजाचा आधार घेऊन पोलिसांविरोधात सह्यांची मोहीम सुरू झाली आहे. या मोहिमेअंतर्गत लोकांच्या जबरदस्तीने सह्या घेतल्याची परिसरात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. विटा परिसरात ड्रग्ज फॅक्टरी उद्ध्वस्त करून पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी ड्रग्ज माफियांचा डाव उधळून लावत मोठी कारवाई केली. या कारवाईनंतर या ड्रग्ज फॅक्टरीशी संबंध असणाऱ्या 7 आरोपींना तुरुंगात डांबून संदीप घुगे यांच्या टीमने धडाकेबाज कारवाई केली. यानंतर विटा ड्रग्ज प्रकरणातील महिला आरोपी गोकुळा पाटील यांना वाचवण्यासाठी विटा पोलीस ठाण्यातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मोठा कारनामा केल्याची चर्चा सुरू झाली. यानंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अधिकाऱ्यांची टीम करून या प्रकरणी सखोल चौकशी सुरू केल्याचे सांगण्यात येत आहे.
या संपूर्ण प्रकरणात विटा पोलीस ठाण्यातील काही अधिकारी आणि कर्मचारी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या रडारवर असून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची देखील तयारी सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानुसार काही दिवसातच ड्रग्ज प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. परंतु या संपूर्ण प्रकरणाचा आधार घेऊन विटा परिसरातील ड्रग्जच्या विषयानंतर पोलीस प्रशासनाची लक्तरे उडवण्याचा डाव सध्या सुरू झाला आहे. जिल्ह्यात काही पोलीस नक्कीच नालायकपणा करीत आहेत आणि अशा नालायक प्रवृत्तीच्या पोलिसांना नक्कीच धडा शिकवला गेला पाहिजे. परंतु पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यातील असंख्य पोलीस अधिकारी आणि कर्मचारी आपल्या कुटुंबियांपासून दूर राहून प्रामाणिकपणे लोकांची सेवा करताना दिसून येत आहेत आणि काही नालायकपणा करणाऱ्या पोलिसांमुळे प्रामाणिक पोलीस देखील भरडले जात आहेत. अशातच विटा शहरात ताजा आणि ज्वलंत विषय असणाऱ्या ड्रग्ज प्रकरणात घावलाय तर आता सोडायचं नाही अशा प्रवृत्तीमधून पोलिसांविरोधात सध्या मोहीम सुरू झाली आहे. विटा पोलिसांनी आजवर थारा न दिलेल्या काही मंडळींनी पुढाकार घेऊन पोलिसांना टार्गेट करण्याचा चंग बांधल्याची परिसरात चर्चा आहे. त्यानुसार विटा परिसरात ड्रग्ज आणि गांजाचा आधार घेऊन पोलिसांविरोधात सह्यांची मोहीम सुरू झाली आहे. या मोहिमेअंतर्गत लोकांच्या जबरदस्तीने सह्या घेतल्याची देखील परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. विटा ड्रग्ज प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई करत हा कारखाना उद्ध्वस्त केला. याबद्दल पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या टीमचे जिल्ह्यातून मोठे कौतुक सुरू आहे. आमदार सुहास भैया बाबर यांच्यासह वैभवदादा पाटील यांनी देखील विटा शहरासाठी आक्रमक भूमिका घेऊन आपापल्या परीने विटा शहराला लागलेला कलंक कायमचा मिटवण्यासाठी ताकदीने पुढाकार घेतला आहे. या दोन्ही नेत्यांच्या या उत्कृष्ट भूमिकेचे देखील परिसरातून कौतुक सुरू आहे. तर दुसरीकडे जिल्ह्यातील अनेक मोठमोठ्या गुन्हेगारी प्रकरणाचा संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली पोलीस रात्रीचा दिवस करून छडा लावत आहेत. परंतु विट्यातील ड्रग्ज आणि गांजासारख्या पेटलेल्या प्रकरणाचा आधार घेऊन सामाजिक कार्याचा खोटा आव आणणाऱ्या मंडळींनी पोलीस अधिकाऱ्यांना टार्गेट करण्याचा डाव आखला आहे. गेल्या 2 वर्षांपूर्वी विट्यात डान्स बारसारखा मोठा मुद्दा समोर आला असताना प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ सुतार यांच्यासोबत जिओ मराठीने पोलिसांच्या कारभाराविरोधात आवाज उठवून विट्यातील डान्स बार मोडीत काढला होता. डान्स बार सारख्या संवेदनशील विषयात 2 नंबर करणारी टोळी थेट मॅनेज झाली होती. एवढेच नव्हे तर अडचणीत आलेल्या या मंडळींनी जिओ मराठी चॅनेल बंद करावे अशा तक्रारी देखील पोलीस अधिकाऱ्यांकडे केल्या होत्या. परंतु सत्याची कास धरून लोकांसाठी लढणाऱ्या जिओ मराठी चॅनेलच्या पंढरपूर येथील मालकाने अशा 2 नंबरवाल्यांना त्यांची जागा दाखवून दिली. परंतु विटेकरांनो सावधान, या प्रकरणातील काही मंडळी आता पुन्हा जागी झाली आहेत.
ड्रग्ज आणि गांजा प्रकरणाचा आधार घेऊन पोलिसांविरोधात सह्यांची मोहीम हाती घेऊन या महाशयांनी नवा धंदा सुरू केला आहे. त्यामुळे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी विटा शहरात सुरू असणाऱ्या या मोहिमेची देखील चौकशी करणे गरजेचे आहे. ड्रग्ज आणि गांजा प्रकरणात आरोपींना वाचवण्याचा डाव आखणाऱ्या दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर कडक कारवाई झालीच पाहिजे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दोषी अधिकाऱ्यांना कोणतीही सूट देऊ नये. याचबरोबर विटा शहरात जबरदस्तीने किंवा खोट्या सह्या करून सुरू असलेल्या मोहिमेला देखील कसलाही थारा देऊ नये. या मोहिमेत सामील असणारे लोक नेमके कोण आहेत? हे लोक खरोखरच सुजाण नागरिक आहेत का? गुटखा आणि गांजावर बोलणारे लोक स्वतः निर्व्यसनी आहेत का? यांचे 2 नंबरचे कोणते धंदे सुरू आहेत का? यांची पार्श्वभूमी नेमकी काय आहे? आतापर्यंत विटा शहराच्या सामाजिक कार्यात यांचे नेमके योगदान काय? पोलिसांविरोधात मोहीम हाती घेणाऱ्या आणि सह्या करणाऱ्या लोकांकडे सक्षम पुरावे आहेत का? पुरावे असतील तर त्याबद्दल या मंडळींनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना संपर्क करून त्याबद्दल तक्रार केली आहे का? की ड्रग्ज प्रकरणाचा आधार घेऊन हा ब्लॅकमेलिंगचा तर प्रकार नाही ना? ज्या लोकांनी सह्या केल्या त्यांच्याकडे याबाबत काही पुरावे आहेत का? सह्या करणाऱ्या लोकांना ड्रग्ज आणि गांजाबद्दल काही अधिक माहिती आहे का? अशा अनेक गोष्टी या निमित्ताने समोर येऊ लागल्या आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची देखील कसून चौकशी होणे गरजेचे आहे. एकूणच विटा शहरात सुरू असणाऱ्या सह्यांच्या मोहिमेची आणि सह्या करणाऱ्या प्रत्येकाची पोलिसांनी चौकशी करून या प्रकरणी योग्य कारवाई करावी अशी मागणी सध्या सुज्ञ नागरिक करीत आहेत. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.